私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は私は 私はそれを知っている人たちがいるのです。私はそれを知っている人たちがいるのです。私はそれを知っている人たちがいるのです。私はそれを知っている人たちがいるのです。私はそれを知っている人たちがいるのです。私はそれを知っているのです。私はそれを知っているのです。私はそれを知っているのです。 त्याच्याबद्दलची आपली स्वच्छ भूमिका अत्यंत प्रभावीपणानं सगळ्यांनी मांडली त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट की अशा या परिस्थिती ही संघर्ष करण्याच्यासाठी आम्ही मध्ये कालच्या निवडणुकीमध्ये वेगवेगळी भूमिका घेतली असेल पण आज राष्ट्रीय गरज म्हणून आम्ही एक आहोत はるしゃ、かいしゃ、はるしゃ、やむちきゅうもちだこだけど。しっさきし、どんりで、えしゃもぜ、あねかにやせかにむりかわいじ。そっちへさがよ。どこさえしゃもどんざりかわいじ。さっかち。てしゃはな。やぶしぜんぜんぜん बघतो ते अनेक पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते नेते मग त्याच्यामध्ये तेल शेचं ते नाव घ्यावं लागेल किंवा आमच्या एकेकांच्या सरकारी एकनाथ साळेचं नाव घ्यावं लागेल अनेकांची नावं घ्यावं लागतील आज ही स्थिती आपण महाराष्ट्रामध्ये बघतोय काहीच होत्या कारणानं अटक करून टाकायचं आणि महिलांमध्ये तरुणामध्ये त्या ठिकाणी त्याच्या मूलभूत स्वातंत्र्याच्या अधिकारावर हल्ला करायचा हे चित्र महाराष्ट्रामध्ये अफसांचा शासन वर्गायला मिळत एका बाजूने ही स्थिती आणि दुसऱ्या बाजूनं ज्या फचिनामी शक्ती आहेत त्या फचामी शक्ती राज्य चालवण्याच्या प्रक्रियेमध्ये कशा सहभागी करून घेतील याहीबद्दलची बद्दलची आज या ठिकाणी टाकली जात आपण वाटलं आजच्या वर्तमान खर्चामध्ये की हा सगळा त्याच्यामध्ये घुसखोर होणं हा शासनापुरता मर्यादित राहिलेला नाही तर न्याय संस्थेमध्ये सुद्धा एक प्रकारचा हल्ला होतोय आपण बघितलं की न्याय न्यायसंस्थेवर न्यायपालिकेवर यांची नेमणूक झाली की ज्या भारतीय जनता पार्टीच्या म्हणून अनेक गोष्ट काम करत होत्या आज तुम्हाला न्यायदानाच्यासाठी त्यांच्या हातामध्ये अधिकार दिलेला पाहण्याची वेळ दिली आहे आणि हे दिवसांदिवस घेतले सातत्याने घेतले आणि जो कोणी विचार मानतो त्याच्या त्याच्यामध्ये हल्ला केला जातो आज हा जो या ठिकाणी ही बैठक आभार घेतली त्याच्यामध्ये अत्यंत महत्वाचा विचार मानला कायदा केला गेला ज्याचा उल्लेख या ठिकाणी आधी केला की त्या कायद्याशी 私たちは、そこで自分のことを知っている人たなどうだ、ね、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私で、ちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちん私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、ち、ね、けけはあ、私たちは、私たちは、私たちは、私たちは、ちは、私たちは、たちは、私 त्याच्यावर हल्ला होणार आहे आणि त्यामुळे जे काही विधिमंडळामध्ये घडलं असेल पण निदान महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन महाराष्ट्राच्या जनतेला या संबंधीचे जागृत करून या सगळ्या लोकाच्या फिराणी शक्तीला संघर्ष करून दूर ठेवण्याच्या मुद्द्याची काळजी ही आपल्याला घ्यावी लागेल आणि ते आपण एकदा ठरवलं तर माझी खात्री आहे की आज भले राज्य सरकार असो सत्तेची शक्ती हातात असो त्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवण्याची ताकद ही आपल्या आहे आणि त्या दर्शन द्यायचा निर्धार आपण या ठिकाणी करूया मी एवढंच सांगू इच्छितो जो काही संसा सगळ्याचा सामुदायिक निर्णय असेल त्या निर्णयाला आम्ही सगळेजण सोशल पार्टीसी को विना सारसी न आजो से सरचां सो मला कुछ जायचा आहे अधिक वेन गेसा मी अवसर सगळ्यांची राजा घेतो